समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
सांगली येथील विश्रामबाग पोलीस ठाण्यातील कार्यरत असलेल्या महिला पोलीस हवालदार मनीषा नितीन कोंगनोळीकर भडेकर यांना पन्नास हजार रुपयांची लाच घेताना सांगलीच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले. तक्रारदार यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल न करण्यासाठी व चौकशीत मदत करण्यासाठी ही लाच मागण्यात आली असल्याचे दिसून येत आहे. त्यांच्या या कृत्याबद्दल त्यांना शासकीय सेवेतून निलंबित करण्यात आले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की तक्रारदार यांच्या विरुद्ध विश्रामबाग पोलीस ठाण्यात एक तक्रार अर्ज दाखल आहे. या तक्रार अर्जावरून यातील तक्रारदार यांच्या विरुद्ध विश्रामबाग पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल न करण्याकरता आणि यातील तक्रारदार यांच्या विरुद्धच्या तक्रारी अर्जाच्या चौकशीमध्ये मदत करण्याकरता विश्रामबाग पोलीस ठाण्यातील महिला पोलीस हवालदार मनीषा नितीन कोंगनोळीकर भडेकर यांनी पन्नास हजार रुपयांची मागणी केली होती. तक्रारदाराने याबाबत सांगलीच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दिली होती. यानंतर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने या तक्रारीची शहानिशा केली. यामध्ये संबंधित महिला पोलिसांनी तक्रारदाराला पन्नास हजारांची लाच मागितल्याचे निष्पन्न झाले. यानंतर तक्रारदाराला पैसे घेऊन संबंधित महिला पोलीस ठाण्याकडे पाठवण्यात आले. यावेळी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सदर परिसरात सापळा लावला होता. संबंधित महिला पोलिसाने तक्रारदाराकडून पैसे स्वीकारताच लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने त्यांच्यावर झडप घालून पैसे घेताना मनीषा कोंगनोळीकर यांना रंगेहात पकडले. या प्रकरणी पोलीस हवालदार मनीषा नितीन कोंगनोळीकर भडेकर यांच्या विरोधात सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर महिला पोलीस हेड कॉन्स्टेबल यांचे गैरवर्तनाबाबत माननीय पोलीस अधीक्षक सांगली यांनी त्यांना दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी शासकीय सेवेतून निलंबित केले आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.